जय जय रघुवीर समर्थ. मी सौ लता भागवत काळे, राहणार यवतमाळ, वय वर्षे 73. अंबज्ञ भगवद्गीता वृंद या संस्थेतर्फे अनुराधाताईंनी आयोजित केलेले मनाचे श्लोक या स्पर्धेत मी सहभागी होत आहे. अनुराधाताईंच्या 148 श्लोकांमधला मी 15वा श्लोक घेतला आहे. मना पाहता सत्य हे मृत्युभूमी, जिता बोलती सर्व ही जीव मी मी, चिरंजीव हे सर्व ही मानिताती, अकस्मात सांडूनिया सर्व जाती. या श्लोकात श्री समर्थ रामदास स्वामी महाराज म्हणतात, हे मना, तुझा जन्म ज्या ठिकाणी झाला आहे ती मृत्यूभूमी आहे. येथे कोणीही अमरत्वाचा पट्टा घेऊन आलेला नाही किंवा कोणी अमृताचा थेंबही प्राशन केलेला नाही. मृत्यू हे अंतिम सत्य आहे. त्याला डोळ्यासमोर ठेवून आपण आचरण केले पाहिजे. एक दिवस हे इथेच ठेवून निघून जायचे आहे. त्यामुळे जीवात जीव असेपर्यंत उत्तम उत्तम गोष्टींना जीवनात थारा दे. उगाच जिवंतपणी अहंकार बाळगून मी मी करण्यात काहीही अर्थ नाही. कारण असे की अनेक मी मी करणारे कधी कसे आणि केव्हा धुळीला मिळाले ते त्यांचे त्यांनाच कळले नाही. समर्थ म्हणतात की या पृथ्वीवर कुणीही चिरंजीव नाही. चिरंजीव हा शब्द संस्कृत शब्द आहे. याचा विग्रह चिरंजीवत असा होतो, म्हणजे दीर्घायुषी हो, दीर्घकाळ जग. आपण आशीर्वाद देताना नेहमीच हा शब्द उपयोगात आणतो. चिरंजीवी भव असे म्हणून मुलांच्या नावाच्या मागे सुद्धा चिरंजीव लावतो, म्हणजे दीर्घायुषी हो असा त्याचा अर्थ. पण या पृथ्वीवर कुणीही चिरंजीव नाही. ज्याला जन्म आहे त्याला मृत्यू आहेच. भगवद्गीतेत भगवान म्हणतात, जातस्य हि ध्रुवो मृत्युर्ध्रुवं जन्म मृतस्य च, तस्माद् परिहार्येऽर्थेन त्वं शोचितुमर्हसि. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, जन्माला आलेल्यास मृत्यू निश्चित आहे. जो मृत आहे त्याला जन्मही निश्चित आहे. त्यामुळे उगाच स्वतःला चिरंजीव समजू नको. कुणाच्या पुढ्यात काय वाढून ठेवले आहे हे कुणीही सांगू शकत नाही. काही घटना अशा घडतात की आपण त्याचा विचारच करू शकत नाही. एकाएकी भयंकर वादळ आले, त्यात सर्व जीवांवर संकट आले. मानव, प्राणी, पक्षी काय करावे?
तृणपर्ण वेचुनी सारे, रचितात पाखरे घरटी. संसार तयांचा चाले, वृक्षावर त्यांची वसती, वृक्षावर त्यांची वसती. वादळी तडाखा बसता, कोणी न तयांना त्राता. नच संसारी गुंतावे, हा मोहमयी पथ होता. आयुष्य पथावर माझ्या, आयुष्य पथावर माझ्या. या अकस्मात घडलेल्या दुर्घटनांचा आपण विचार करू शकत नाही. शेवटी समर्थ म्हणतात, अकस्मात सांडून या सर्व जाती. जय जय रघुवीर समर्थ. अनुराधाताईंनी मला या स्पर्धेत भाग घेण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांची खूप खूप आभारी आहे. जय जय रघुवीर समर्थ.